शेतीच्या वादावरून डोक्यात कुऱ्हाड घालून मुलाने केला बापाचा खून. भोकरदन तालुक्यातील जळगाव सपकाळ येथील घटना. दिनांक 6/7/2024च्या रात्री 10 ते 11 वाजेच्या सुमारास जळगाव सपकाळ येथील शेतात राहत असलेल्या सुभाष सखाराम पालोदे वय 60 वर्ष यास त्याचा मुलगा नामे विलास सुभाष पालोदे वय 44 वर्ष यांनी वडिलांच्या नावे असलेली शेती नावावर करून देण्याच्या कारणावरून त्यांच्या शेतातील राहत्या घराचे शेजारी असलेले जनावरांच्या गोठ्यात कुऱ्हाडीने डोक्यात मारून गंभीर दुखापत करून जीवे ठार मारले आहे. त्यावरून मयताची पत्नी लक्ष्मी सुभाष पालोदे वय 55 वर्ष राहणार जळगाव सपकाळ तालुका भोकरदन जिल्हा जालना यांच्या फिर्यादीवरून विलास सुभाष पालोदे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पारध पोलिस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चैनसिंग घुसिंगे हे करीत आहे.